राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. विधानसभेचे पावसाळी अधिवेशन 27 जूनपासून. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूयात ही अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय वर्तुळात जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. अशातच विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाबद्दल नव्याने अपडेट समोर येत आहे. maharashtra विधानसभेचे पावसाळी अधिवेशन पुढे ढकलण्याची शिफारस करण्याचा निर्णय maharashtra मंत्रिमंडळाने घेतला आहे. मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली असून 27 जूनपासून पावसाळी अधिवेशन सुरू करण्याची मंत्रिमंडळाची शिफारस राज्यपालांकडे पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री devendra fadanvis व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थित होते. बघा मित्रांनो, 27 जून रोजी आता पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न जो म्हणजे जुनी पेन्शन योजना मार्गी लागण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. कर्मचारी संघटना त्यासाठी आग्रही आहेत. सोबतच कर्मचाऱ्यांचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत सुद्धा यामध्ये काय निर्णय होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पावसाळी अधिवेशनाच्या अगोदरच कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा 50% करण्यात यावा, जेणेकरून कर्मचाऱ्यांना या महागाईच्या काळात दिलासा मिळेल. बघूयात मित्रांनो, आता maharashtra सरकार यावरती काय निर्णय घेते. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.